नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीनंतर आता महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव कसे बदलणार आहे हे आता बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव पाच हजारचा टप्पा पार करणार का, सोयाबीनचे बाजारभाव सहा हजारपर्यंत जाणार का, हे आता बघणं गरजेचं आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील सोयाबीनच्या बाजारभावाचे येत्या काही दिवसामध्ये कसा अंदाज असणार आहे. गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. जवळजवळ चौदा लाख हेक्टर क्षेत्रफळाचं खरीपाचं नुकसान झालं आहे. यामध्ये प्रमुख पीक जे आहे कांदा असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल. जर सोयाबीनचा विचार जर केला तर महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीनचं पीक हे विदर्भ असेल, मराठवाडा असेल या ठिकाणी होत असते. अतिवृष्टीनंतर आता इतक्या प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीनंतर आता पुढील बाजारभाव कसे असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला हमी भाव जो आहे सोयाबीनचा पाच हजार तीनशे सहा हजारापर्यंत बाजारभाव सुद्धा येत्या काही दिवसामध्ये पाहायला मिळू शकतो. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे आणि बाहेरच्या मार्केटमध्ये सुद्धा सोयाबीनला चांगले बाजारभाव पाहायला मिळत आहे. इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, गुजरात मंडी असेल या ठिकाणी सुद्धा सोयाबीन पन्नास साठ रुपयापर्यंत आता गेल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये चाळीस पंचेचाळीसचा जो बाजारभाव होता आता हा बाजारभाव पन्नासच्या पुढे जाण्यास सुरुवात झाली आहे. महत्त्वाचं मार्केट असेल वाशिम असेल, जळकोट असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पन्नास पंचावन्न साठ रुपयापर्यंत या सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये भविष्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव जाणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण मागणी वाढलेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण चांगल्या क्वालिटीची सोयाबीन मोठ्या प्रमाणात खराब झालेली आहे. खराब झालेली सोयाबीन जास्त काळ टिकू शकणार नाही. आता मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात शॉर्टेज सोयाबीनचा जाणवायला सुरुवात होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन चांगली राहिली आहे यांना भविष्यामध्ये सोयाबीनला चांगले बाजारभाव मिळू शकतात. साधारणतः नोव्हेंबर महिन्यामध्ये कसे असणार आहे सोयाबीनचे बाजारभाव याविषयी एक आपण सविस्तर विश्लेषण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभाव पन्नास ते साठ रुपयांच्या घरात येत्या काही दिवसामध्ये जाण्याची शक्यता आहे. महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी दर सध्या चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत आहे. दहा टक्के जरी वाढ आपण जर धरली तर पन्नासचा बाजारभाव पंचावन्न साठ रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. सतरा लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका नांदेड असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल या ठिकाणी मुख्य पीक हे सोयाबीन आणि तूर, कापूस या तीन पिकं महत्त्वाची असतात. या सर्व पिकांचं नुकसान झाल्यानंतर आता पुढे याला बाजारभाव कसा मिळणार हे बघणं गरजेचं आहे. कारण का महाराष्ट्रामध्ये येत्या या वर्षी दहा टक्के पेरा हा कमी होता, त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अशा या परिस्थितीमध्ये पुढील बाजारभावाचं गणित कसं असणार आहे हे आता आपल्याला बघणं आहे. कारण दहा टक्के पेरा कमी, नुकसान जर एकूण क्षेत्रफळाचं नुकसान जर बघितलं साठ टक्के क्षेत्रफळाचं नुकसान झालंय. यातला आपण वीस टक्के जरी क्षेत्रफळ सोयाबीनचं जर धरलं तर एकूण तीस टक्के क्षेत्रफळाचा नुकसान झालेलं आहे. या अशा परिस्थितीमध्ये पुढील सोयाबीनचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. कारण सोयाबीनच्या प्रॉडक्ट्सला सुद्धा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला येत्या काही दिवसामध्ये पाहायला मिळाली आहे. याच्यामध्ये सोया प्रोटीन्स असतील, सोया पनीर असेल, विविध औषधांमध्ये सोयाबीनचे प्रॉडक्ट्स हे वापरले जातात, कारण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असेल, स्निग्ध पदार्थ असेल, तंतुमय पदार्थांचे मोठ्या प्रमाणात मिश्रण असते. आता सोयाबीन येत्या काही दिवसामध्ये पाच हजार सहा हजार टप्पा पार करणार का हे आता आपल्याला बघणं गरजेचं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची अजूनही चांगल्या क्वालिटीची सोयाबीन शिल्लक आहे त्यांनी जर एक ते दोन महिने सोयाबीन जर सांभाळली तर सहा हजार साडेसहा हजारचा सुद्धा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना मिळू शकतो, यात काही शंका नाही. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर नवीन असाल, सोयाबीन बाजारभाव असेल, तूर बाजारभाव असेल, कापूस बाजारभाव असेल, टोमॅटो बाजारभाव असतील, यांचे लेटेस्ट अपडेट रेट, लेटेस्ट बाजारभाव, बाजारभावाचा अंदाज याविषयी आपण सविस्तर विश्लेषण घेऊन येत असतो. चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन चार हजार, साडेचार हजार, पाच हजार, सहा हजारपर्यंत सुद्धा जाऊ शकतो, कारण का दहा टक्के पेरा घसरलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले आहे. जे काही सोयाबीन आहे ही खराब झालेली आहे. खराब झालेली सोयाबीन जास्त दिवस आता आपल्याला स्टोअर करता येणार नाही. महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट बाजारभाव, आजचा सोयाबीन बाजारभाव रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आपल्या परिसरात किती सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.